हॅलो, कशा आहात सगळेजण? आशा करते तुम्ही सगळेजण ठीक असाल, खूप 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 आनंदी असाल. आज आहे शुक्रवार, स्पेशल काही नाही कारण आता मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झाली आहे आणि भाजी करायची राहिली आहे. सगळी कामं माझी झाली आहेत, बाकी भाजी करायची ठेवली आहे मुद्दामून, कारण त्याची रेसिपी पण मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. अं, काय म्हणतात, सोयाबीन, सोयाबीनची आज भाजी बनवणार आहे. आणि जी माझी शेगडी आहे ना त्याची पण रिव्ह्यू बऱ्याच जणींना हवा होता की कशी आहे शेगडी, कशी चालते, त्यावरती कोणती भांडी वगैरे चालतात, तर त्या गोष्टी पण आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण हा बघा आमचा मन्या. आणि काही जणींना असं वाटत होतं की ही घंटी तू का बांधली आहे त्याच्या गळ्यामध्ये, ही घंटी बांधू नको, ती घंटी काढून टाक. पण विषय असा आहे, शिकार करायला येणार नाही असं तुम्हाला वाटत होतं की त्याला शिकार करता येणार नाही, पण त्यांनी सुरू केली आहे शिकार करायला. उंदीर पकडतोय, खारुताई असतात ना आमच्याकडे, खारुताई भरपूर असतात घराच्या कडेने, तर खारुताई सुद्धा तो पकडतोय. आणि मी मुळात ही घंटी त्याच्या गळ्यात ह्यासाठी बांधली की आमच्या घरी घराच्या आजूबाजूला सगळ्यांकडे कोंबड्या आहेत. आता त्यांनी चालू केलं का नाही तो सगळ्यांच्या कोंबड्या पकडणार आहे, आणि आमच्या पकडल्या तरी काही फरक पडत नाही, पण आजूबाजूच्या कुणाच्या पकडल्या तर मग प्रॉब्लेम होणार आणि ह्या मन्याला मला कुठेतरी नेऊन सोडून द्यावं लागणार. त्यामुळे म्हटलं आपण त्याच्या गळ्यात घंटी बांधूया, जेणेकरून तो कुठं गेला तर त्या कोंबड्यांच्या पण लक्षात येईल आलाय आणि हा मन्या शिकार करू शकणार नाही आणि मला त्याला सोडून द्यावं लागणार नाही, यामुळे मी बांधलंय, नाहीतर मग त्याला सोडूनच द्यावं लागणार आहे, दुसरा काही ऑप्शन नाही आहे. आता मी भाजी करण्यासाठी जाणारच आहे, पण त्याआधी एक गोष्ट तुम्हाला दाखवते. फायनली ही भांडी मी मागवली, मला खूप दिवसापासून पाहिजे होती. मला पण माहिती आहे की जर्मनच्या भांड्यांमध्ये किंवा नॉनस्टिकच्या भांड्यांमध्ये बनवलेला स्वयंपाक चांगला नाही, पण मी वाट बघत होते की मी कधी ही भांडी घेईल. तुम्हाला थोडक्यात तर मला कोलॅबरेशनमध्येच मिळाली ही भांडी, पण मी त्यांच्याकडनं मागून घेतलीत की मला द्या मला द्या, कारण मला हवीच होती. त्यामुळे मी त्यांना मेल केला की मला तुम्ही ही भांडी द्या, आणि त्यांनी मला दिली. तर ही आहे दोन, एक कढाई आहे आणि त्याला एक झाकण मिळालंय, आणि हा आहे फ्राईंग पॅन, असे दोन आहेत. Triple layer triple layer three piece ट्रायप्लॅन वाली ही भांडी आहेत. म्हणजे ना आतून जर्मनचं भांडं असतं, वरतून इकडून दोन्हीकडून त्याला स्टील असतं, त्यामुळे जर्मनच्या तर डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये आपला स्वयंपाक येत नाही आणि इव्हनली ते सगळीकडून गरम होतं आणि नॅचरली ते नॉनस्टिकचं सुद्धा काम करतं. म्हणजे आता दोन दिवस झालं मी हे वापरलं सुद्धा आहे, तुम्हाला दिसतंय की वापरले, आता नवीनच नाहीये. आणि वापरल्यानंतर मी अनुभव सांगते की खरंच खूप छान आहेत. अशी अजिबात भाजी माझी करपली नाही, काय नाही. भेंडीचं तर किती लागतं माहिती आहे तुम्हाला भाजीचं खाली, पण याकडे तर अजिबात लागलं नाही, जशी आहे तशी ती भेंडीची भाजी बनली होती. तर खरंच खूप छान भांडी आहेत, कोलॅबरेशनची आहेत असं म्हणून नाही सांगत आहे, पण छान आहेत जर तुम्हाला कोणाला घ्यायची असेल तर. आणि जर तुम्हाला हवी असतील तर त्यांच्या जर वेबसाईटवरून घेतली तर मी माझा कुपन कोड इथे देते, ऐश्वर्या ट्वेल्व काहीतरी आहे बहुतेक, पण मी तिथे देईल ते वाचून तुम्ही तो कुपन कोड वापरू शकता, तुम्हाला एक्स्ट्रा ट्वेल्व पर्सेंट डिस्काउंट मिळून जाईल. तर तुम्ही तिथून ती भांडी परचेस करू शकता. तर चला, या पाण्यात आता मीठ घालते, कारण काय होतं मीठ पाण्यात टाकलं तर ते मुरतं सोयाबीनमध्ये आणि त्याची टेस्ट चांगली राहते. आणि मी नेहमी असे पॅकिंगवाले सोयाबीन घेऊन येते, नाही तर कधी कधी काय होतं सुट्टे सोयाबीन घेतले तर खराब पण लागतात आणि मग एकदम असे ते मऊ मऊ होऊन जातात, त्यामुळे मी हेच आणते. दहा मिनिट व्यवस्थित भिजले की मग ते काढायचे, थंड पाण्याने आणखी एकदा धुवून घ्यायचं आणि त्यातलं पाणी पिळून काढायचं, ती प्रोसेस दाखवते. पण जे भाजीचं वाटण बनवतो ना तर ते वाटण मी कांदा टोमॅटो याचं बनवणार आहे आणि आलं लसूण खोबरं हे पण आपण घालणारच आहे त्यामध्ये. खूप जणांना यूट्यूब विषयी बरेचसे प्रश्न असतात की एडिटिंग कोणत्या ॲपवरती करायचं, ॲफिलिएट कसं करायचं किंवा अजून कोणते तुमचे प्रश्न असतील तर या व्हिडिओ खाली तुम्ही ते प्रश्न विचारू शकता. प्रत्येकाला उत्तर तशी तर मी देतेच, पण आणखी तरी सुद्धा खूप जणांना ते प्रश्न पडतात आणि असं जर मी बोलून सांगितलं तर तुम्हाला स्पष्टपणे व्यवस्थित त्या गोष्टी समजावू शकते. त्यामुळे या व्हिडिओ खाली तुम्ही कमेंट करा, तुमचा काही प्रश्न असेल तो विचारा, त्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ बनवूया आणि त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. कांदा परतण्यासाठी थोडंसं तेल घालून घेते. आमच्या घरात ना सोयाबीन म्हणजे माझ्या मिस्टरांना सोयाबीनची भाजी खूप जास्त आवडते, सासऱ्यांना आवडत नाही, त्यांच्यासाठी मला नेहमी वेगळी भाजी बनवावी लागते. कधी कधी खातात पण असं आवडीने नाही. आभीला आवडते, आत्यांना आवडते आणि मला आवडतेच अशी नाही, पण सोयाबीनची भाजी खाल्लेली चांगली असते, त्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं, त्यामुळे खाल्लेली चांगली आहे म्हणून मी खाते. आणि ज्या कोणत्याही हेल्दी गोष्टी असतात ना त्या मी माझ्या आहारात घेतच असते. तर हे वाटण करून घेते आधी. हा, आणि ह्या शेगडीविषयी सांगायचे ना तुम्हाला, ही एक इलेक्ट्रिक शेगडी आहे हे तर माहिती आहे. अशा पद्धतीने इथे लाल होतं, मी हे घासलं नाहीये, घासावं की नाही घासावं हा मला प्रश्न आहे. मी सध्या तरी फक्त पुसून घेतेय, बाकी त्यामुळे थोडंसं असं झालंय. इथे हे वेगवेगळे फंक्शन्स दिलेत, इथे ऑन ऑफ करायचं बटन आहे, टायमर आपण लावू शकतो, सूप फ्राय, बार्बिक्यूचं पण आहे, पण मी ट्राय केलं नाही कारण बार्बिक्यूसाठी एक स्टँड मिळालेलं आहे, ते ठेवता येतं, मी दाखवते तुम्हाला. पण आपण जर पनीर लावलं किंवा कोणत्याही गोष्टी बार्बिक्यूसाठी लावल्या तर त्याचं पाणी असं खाली पडेल असं मला वाटतं काचेवरती, मग फुटण्याची शक्यता पण होऊ शकते काच, त्यामुळे मी ते काही ट्रायच केलं नाही. ऑन केल्यानंतर कोणतं तरी एक फंक्शन चालू करायचं, मी तर हेच वापरते, फंक्शन वापरून इथे एक कमी जास्त करण्याचं बटन आहे.
ही आहे अशी एक शेगडी. आणि ही जी शेगडी आहे ना किती वॅटची आहे मला माहिती नाही, पण अठ्ठावीसशे रुपयाला मला ही शेगडी मिळाली होती. आणि यावरती असं नाही की इंडक्शनच्या ज्या असतात त्यामध्ये फक्त स्टीलवालीच भांडी चालतात किंवा इंडक्शन बॉटम ज्यांना खाली बसवलेलं असेल तीच भांडी चालतात, पण याचं तसं नाहीये. यामध्ये कोणतीही तुम्ही जर्मन वापरा, जर्मन वापरू नाही चांगलं नाहीये हे माहिती आहे मला पण, पण तुम्ही कोणतीही भांडी यावरती अप्लाय ठेवू शकता आणि ते चालतं. फक्त असं सपाट बुडाचं भांडं असलं पाहिजे. गोल असेल कढई वगैरे आणि ती ठेवली तरीही चालते, पण जर असं सपाट असेल तर पटकन ते गरम होतं आणि आपल्या गोष्टी पटपट शिजल्या पण जातात, तळलं जातं. आणि इंडक्शनवरचा हा एक प्रॉब्लेम होता, म्हणजे मी इंडक्शन पण वापरलेली आहे, पण त्यावरती काय व्हायचं, गोष्टी तळल्या अजिबात जात नव्हत्या. काही आपल्याला दिवाळीचा फराळ असेल किंवा भजी बनवायची असतील, पापड तळायचे असतील, तळलं जात नव्हतं कारण तेल तेवढ्या प्रमाणात गरमच होत नव्हतं. आणि या शेगडीच्या बाबतीत हे खूप छान गोष्ट आहे की सगळ्या गोष्टी मस्तपैकी तळल्या जातात, चपात्या नाही होत. मला बऱ्याच जणी म्हणाले की चपाती होती किंवा माझ्या मावशीच्या घरी पण चपाती करतात आणि ते बघून मी म्हटलं करू ट्राय. माझ्याकडे जो एकदम फ्लॅट डोशाचा तवा आहे तो मी तुम्हाला दाखवेल, असं एकदम हा वाला फ्लॅट. आता हा कुठूनच वाकडा तिकडा नाहीये, एकदम सपाट बसतो. चपाती मी करून बघितली पण चपाती काही व्यवस्थित बनत नाही, थोडीशी वातड येते, त्यामुळे मी काही ते बनवत नाही. बाकी सगळ्या गोष्टी एक नंबर बनतात. जसं आपलं गॅसचा कमी जास्त करतो, बाहेरून फ्लेम असते ना, त्याच पद्धतीने आहे, त्यामुळे चांगलं कुकिंग होत आहे आणि छान वाटते मला ही शेगडी. कोणाला घ्यायची असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. बिलचं मी आता हे करेल की एक तासभर चालवल्यानंतर किती वॅट पडते आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल, कारण मी तर ते बघितलं नाहीये. लसूण पण मी यामध्येच घालते, थोडंसं आलं. जशी आपण पनीरची वगैरे भाजी बनवतो ना, सेम त्याच पद्धतीने मी ह्याची पण भाजी बनवते सोयाबीनची. मगज बी असतात ना, मगज बी घालते, त्याने पण मस्त असं थिकनेस येतो आपल्या ग्रेव्हीला. आणि मगज बी आता सध्या नाहीये, त्यामुळे मी मगज बी पण घालते आणि काजू पण घालते, दोन्ही गोष्टी घालते. पण आज फक्त काजू आहेत, पण ज्यावेळेस एकदम हा टोमॅटो वगैरे व्यवस्थित भाजला जाईल ना, त्यावेळेस मी यामध्ये काजू पण घालेल. दुसरं एक स्वच्छ पाणी घातले आणि एकदम व्यवस्थित त्याला पिळून घ्यायचंय, म्हणजे अजिबात जे सोयाबीनचा वास येतो ना थोडासा, तो येत नाही. त्यातलं सगळं जे खराब पाणी आहे ते बाजूला निघून जातं. हे मी याच कढईत टाकून घेते.
आमच्याकडची गेली आता लाईट, त्यामुळे इथून पुढचं जे आहे ते मी गॅसवरती करते. हे जे सोयाबीन आहे ना पिळून घेतलंय व्यवस्थित, यामध्ये टाकलंय. आता यामध्ये ना मी तेल घालून घेते थोडंसं आणि मीठ. ते थोडंसं शिजवून घेतलेलं असल्यामुळे चिटकतं सुद्धा खाली, पण जेव्हा ते व्यवस्थित भाजलं जाईल ना, हम्म, या कढईत नाही चिटकत आहे बरं का, ज्यावेळेस ते व्यवस्थित भाजलं जाईल त्यावेळेस नाही चिटकत. आणि असं छान भाजून घेतले ना हे सोयाबीन, आपण नुसते जरी खायचे म्हटलं तरी ते खूप छान लागतात, किंवा वरतून त्याला फक्त कांद्याची वगैरे फोडणी दिली ना तरी पण ते स्नॅक्ससाठी वगैरे खाण्यासाठी पण एकदम भारी लागतात. त्यामुळे दरवेळेस आणि भाजीत घातल्यानंतर पण त्याची टेस्ट एकदम छान लागते फुल. हे वाटण पण थंड झालं ना तर हे वाटून घेते. यात काजू पण घातलेत मी आता, आणि खोबऱ्याची वेगळी मी पेस्ट करून घेईल, म्हणजे खोबरं वाटून घेईल. आली लाईट, आता पुन्हा आपल्या शेगडीकडे वळूयात. तेल घातलं फोडणीसाठी, जे आपण रोज करतोच. यामध्ये आता हे बारीक केलेलं खोबरं आणि ही जी कांदा टोमॅटो वगैरे आपण पेस्ट तयार केली ती. गॅस कमी करायचा राहिला तोपर्यंत ख खोबरं माझं थोडंसं करपलं. मध्ये आता मी कसुरी मेथी घालते. मला कसुरी मेथीचा फ्लेवर खूप आवडतो, त्यामुळे भाज्यांमध्ये मसाले भातात मी वापरते. आणि मटन मसाला, हा मसाला घातल्यानंतर वेगवेगळे खूप सारे मसाले घालण्याची गरज पडत नाही. आणि आपलं हे काळं तिखट एकदा हे व्यवस्थित परतून घेते, त्यानंतर आपले सोयाबीन घालून टाकते. मीठ आता बेतानेच घालायचंय, कारण भाजताना पण घातलंय, उकडताना पण घातलंय, त्यामुळे थोडंच मीठ घालते आता. आणि एक गोष्ट जी आमच्या भाज्यांमध्ये रोज असते ती म्हणजे शेंगदाण्याचा कूट. ती घातल्याशिवाय आमची भाजी काही कंप्लीट होत नाही. या भाजीत सुद्धा मी घालणारच आहे.
आता व्यवस्थित हे सोयाबीन शिजेपर्यंत आपल्याला शिजत ठेवायचे, झाकून ठेवते आणि त्यानंतर दाखवते कशी झाली ते. भाजी तर आता शिजतीये. आज उशीर झालाय मला स्वयंपाकाला, त्यामुळे खूप जास्त भूक लागली. भाजी शिजली की लगेचच जेवण करणार आहे. सगळेजण बाहेर गेलेत कुठे कुठे, सगळेजण येतील पण तोपर्यंत, आणि आम्ही सगळेजण सोबतच जेवण करतो. तर हे भिंतीचं तर मी तुम्हाला दाखवलं होतं, इथं वॉलपेपर बसवलाय हा, पण एवढाच कमी पडलाय. आता हा मी मागवलाय दुसरा, माझ्या बहिणीला मागवायला सांगितलाय, कारण की आता सध्या असं झालंय की आमच्याकडे कोणते प्रोडक्टच येत नाही आहेत फ्लिपकार्टचे, आणि मला सवय आहे फ्लिपकार्टवरून गोष्टी मागवायची. काय प्रॉब्लेम झालाय माहिती नाही. मागे पण मी ज्या कोणत्या गोष्टी मागवल्या होत्या ना त्या पण यायला खूप जास्त उशीर लागत होता, आणि आता तर असं not delivered असंच दाखवतंय. ही आमची एक रूम आहे, ही मी तुम्हाला माझ्या एका ब्लॉगमध्ये दाखवली होती, म्हणजे होम टूरमध्ये. इथे तर मी हे करून घेते. आणि हे जे कपाट आहे ना, या रूममध्ये मी किती जरी आवरलं ना तरी इथला पसारा जातच नाही. मला असं वाटतं की ही रूम पण मी अशी छान अशी बनवावी, ह्याला पण डेकोरेट करावं. तर तो विचार चाललाय माझा सध्या की करायचंय. हे जे रॅक आहे ना हे मी काढूनच टाकणार आहे, हे भांडी ठेवण्यासाठी वेगळं काहीतरी नियोजन करते. आता हे जे कपाट आहे याची ही काच मी काढून टाकणार आहे. आणि इथे सुद्धा मला एक वॉलपेपर बसवायचं आहे. कोणीतरी मला कमेंट केलेली की घरात काय सगळीकडे वॉलपेपरच बसवत बसते का, पण वॉलपेपर आपल्याला एकदम बजेट फ्रेंडली आहे, दिसायला पण एकदम छान दिसतंय. आणि माझा जो अभि आहे ना तो अजिबात खोड्या करत नाही, त्याला छान घर आवडतं. त्याला जर म्हटलं का नाही आपलं छान दिसतंय त्याला काही करायचं नाही, तर तो अजिबात खोड्या करत नाही, ते काढत नाही, काय नाही. तर हेच आता मला खराब वाटते. इथे तर पडदे बसवणारच आहे, हे आवरायचं आहे मला खिडकीतलं. तिथं हे सगळं साहित्य ठेवण्यासाठी वेगवेगळे कंटेनर्स मी घेणार आहे. या कपाटाला म्हणजे आता तुम्ही हे बघा, इथे हे कार्पेट आहे, इथे हा वॉलपेपर आहे, आणि या कपाटाला कोणत्या कलरचा वॉलपेपर चांगला दिसेल हे तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि सजेस्ट करा मला की असं असं बसव, असं चांगलं वाटेल. मला तर वाटतं व्हाईट कॉम्बिनेशनमध्येच चांगलं वाटेल. तर बघू कसं होतंय, तुमच्या कमेंट्स आल्यानंतर मी ते ऑर्डर करेल. इकडचं पण सगळं काढून टाकणार आहे आणि मी विचार करते की इथं सिंगल बेड घ्यावा, म्हणजे ही रूमसुद्धा अशी छान दिसेल. तुमचं काही सजेशन असेल की असं कर तसं कर किंवा ह्या रूमसाठी हे घे असं कर, तुम्ही मला कमेंट करून सांगा. त्या त्या गोष्टी करण्याचा आपण प्रयत्न करूयात. चालते, भाजी शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते कशी झाली आहे ते. आणि ही झाली आपली भाजी. चला आता भाजी तर शिजली, खूप भूक लागली आहे, जेवण करून घेतो. आणि आजचा ब्लॉग आपण इथे स्टॉप करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.